तुम्ही बसलेला आहात. सर्व कवींच्या वतीने तुम्हाला अभिवादन. आणि समारोपाची रचना पुन्हा एकदा ढेरे परिवार, जाधव परिवार हे ज्या आत्मीयतेने हा कार्यक्रम सादर करतायत त्या सर्व ढेरे परिवारांना यांना तुमच्या सर्वांच्या आणि आमच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो आणि समारोपाची रचना नायगावकर सादर करतो.
आम्ही कार्यक्रम करतो म्हणजे आमचं घरात कोणी ऐकत नाही तुम्हाला. सगळं आता हे सगळं राघू एकला मैना आणि ते गोंधलय वगैरे कसं काय यांना सुचतं मला करा असं. आता हा नितीन म्हणाला असं सुंदर कुणीतरी बाजूनं गेलं वगैरे, हे काय थापा मारतात का काय? आमच्या बाजूला असं कोणीच जात नाही कधी तुम्हाला. म्हणजे असं जरा लांब लांब म्हणून असं म्हणतात. एक तर आम्हाला म्हणतात नाही तर आम्हाला बघून लांब जातात. असं असं हे कवितेचं काही वातावरण आहे असंच वाटत नाही मला. तुम्हाला सांगतो, सगळं गद्यप्राय झालंय की काय, म्हणजे ज्या दिवस आंब्याचे आहेत मला वाटतं आपण रसातळाला जातोय की काय वगैरे. खरंच तुम्हाला गद्यप्राय सगळं देश झाल्यासारखं. म्हणजे परवा एक माणूस भेटला मला, तो गावी असं गावी गेलो होतो, तो असं 12 वाजता असं बोट वरती सूर्याकडे दाखवून उद्याच्याला कसा उगवतोय बघतो म्हणून वगैरे. सूर्याला दम देणारे लोक आहेत हो, तुम्हाला सांगतो. काय एक एक अनुभव येतील काही सांगता येत नाही. तर सध्याच्या गद्यप्राय परिस्थितीत आपल्याच हातून काय चुकलंय की काय, आणि पेपरात देखील फारच छापून यायला लागलंय, मग आपल्या दृष्टीत काही दोष आहे की काय. म्हणून मी प्रथम आय स्पेशालिस्टाकडे गेलो, तर तिथं त्याची आई त्याची दृष्ट काढत होती. आय स्पेशालिस्टाकडे गेलो, त्याची आई त्याची दृष्ट काढत होती. त्यांनी मला मागचं दिसतं का विचारल्यावर मी नाही म्हणालो. मागचं दिसतं का विचारल्यावर मी नाही म्हणालो, तर तुम्हाला बहुतेक मागचा नंबर दिसतोय, मागचा नंबर दिसतोय. मग खांद्यावर ताबडतोब मिरर बसवायला लावून तिथून मी घ्यायला लावला आणि बऱ्याच जणांना भेटत कानासा घेतला. मी शाळा कॉलेज चालवणाऱ्यांना गर्दीतून वाट काढत भेटलो, तर त्यांच्या मते कोचिंग क्लासेसना जागा अपुरी पडते, म्हणून आमच्यावर खूपच ताण पडतो शाळेवर. आणि आईवडील दोघंही नोकरीला गेले की मुलं सांभाळायचा प्रश्न असतो, मग ती आमच्या माती मारतात शिक्षक, सगळं तुम्हाला सांगतो. आणि सतत मुलांमध्ये वावरल्याने शिक्षकही बालबुद्धीचे राहतात, प्रगतीच होताना दिसत नाही कुठे मला खरं. आता आमच्या इथे 70 साली एक डॉक्टर राहायला आले, ते चाइल्ड स्पेशालिस्ट आले. गेली 40 वर्ष मी बघतोय फक्त चाइल्ड स्पेशालिस्ट म्हणून, म्हणजे young specialist, senior citizen specialist, असं प्रगती व्हायला पाहिजे की नाही तुम्हाला सांगतो.
तर शिक्षकही बालबुद्धीचे राहतात आणि त्यांना शिकवणारे तरी हल्ली कुठे मिळतात हो, असं बरंच काही म्हटल्यावर मी त्यांना एवढ्या मोठ्या जागेत तुम्ही सरळ शाळा सोडून कोचिंग क्लासेसच का चालू करत नाही म्हणत आवर्त घेतलं. पुढं मी वाचनाची आवड कमी झाल्यामुळे समाज बिघडत चाललाय असा समज झालेल्या ग्रंथप्रसारकांबरोबर चर्चेला बसलो तर टीव्हीमुळे आता शिकलेले लोक पुन्हा निरक्षर होऊ लागले. लोकांना ऐकू येतं आणि बघता येतं, लिहिता वाचता येत नाही. खरंच सांगतो, कुरिअरवाला आला आमच्या घरातलं कुणी उठत नाही, मला सही करायला उठावं लागतं. परवा मी एक सर्वे घेतला, तुम्हाला काय, मी पण माझे कामं चालू असतात तुम्हाला सांगतो, कमिशनर बसल्या तिथे तुम्हाला सांगतो. तर मी तिघा जणांकडे बॉलपेन मागितलं, दोघांकडे नव्हतं, तिसऱ्यानं काढून दिलं, त्याची रिफिलच चालत नव्हती तुम्हाला सांगतो. तर पूर्वी कसं, आता टीव्हीमुळे शिकलेले लोक निरक्षर लागले. पूर्वी कसं की आता ज्योतिबांनी सावित्रीबाईंनी शाळा काढल्या म्हणून आपल्याला लिहिता वाचता यायला लागलं. आपण कुठे पडलो हे पण पूर्वी कळायचं नाही. आता कसं तिथं खड्डा असतो आणि खड्ड्याच्या तिथं पाटी असते, हा खड्डा आहे म्हणून, मग आपल्याला वाचता आल्यामुळे कळतं आपण खड्ड्यात पडलोय म्हणून. साक्षरतेमुळे आपल्याला वाचता यायला लागलं आपण खड्ड्यात पडलोय असं. मग टीव्हीमुळे शिकलेले लोक सुद्धा निरक्षर होऊ लागले हे ऐकून काळजी वाटल्यासारखं झालं. मग थोडंसं हसायला येऊन त्यावर तिथून मी अफाट बचत करणाऱ्या माजी मंत्र्यांचं अभिनंदन करायला गेलो. तर त्यांनी आपल्याला सुरुवातीपासूनच 100, 200, 500 इत्यादी रुपयांची नोटबुके जमवण्याचा छंद जडत गेला. परवा कुठंतरी सापडल्या ना नोटा काहीतरी, किती दिवस मोजत होते त्या तुम्हाला सांगतो. आणि हे किती मी 25, 30, 95 साली लिहिलेलं आहे बघा. म्हणजे कवी कसा द्रष्टा असतो बघा. कवी खड्ड्यात का पडतो, तो लांबचं बघत असतो म्हणून. मग हे नोटांचं मोठं संग्रहालय, जसं कळेल जसं लक्षात येईल तसं वाजवा, घरी वाजवून घरी जाऊन वाजवल्या तरी चालतील तुम्हाला. मग हे नोटांचं मोठं संग्रहालय उभं राहिलंय म्हणताना अशी सार्वजनिक बचत आपल्या देशात सर्वांनीच केली. तुमचं सरकार आलं तुम्ही त्यातनं बचत करायची, आमचं आलं आम्ही बचत करायची, म्हणजे आलटून पालटून देश श्रीमंत होईल की नाही. तेवढं माझ्या योजना आहेत एक एक तुम्हाला सांगतो. तर सर्वांनीच केली तर देश किती श्रीमंत होईल म्हटल्यावर पुढे मी पोलिसांना भेटलो तर त्यांच्या बोलण्यात पुरावा बिरावा गोळा करून खटला उभा केला तरी ऐनवेळी साक्षीदार शीर्षासन करतात, साक्षीदार शीर्षासन करतात आणि आम्हालाही पुरेशी सिक्युरिटी नसते. आपल्याला पोलीस आहेत, पोलिसांच्या रक्षणाची काही व्यवस्था नाही तुम्हाला सांगतो. परवा आमच्या इथे लोकलमध्ये एक पोलिसाला ढकलून दिलं तुम्हाला सांगतो. प्रत्येक पोलिसाला 2 कमांडो दिले पाहिजेत तुम्हाला सांगतो. सगळी बेकारी नाहीशी होईल तुम्हाला सांगतो. खरंच एवढं माझ्या डोक्यात आहे, मला अजून कुठल्या कमिटीवर घेत नाही तुम्हाला सांगतो.
परवा मी पोलीस स्टेशनला गेलो आमच्या मित्राबरोबर आणि माझी ती पिशवी असते नेहमी, ती पिशवी टेबलावर ठेवली. ते साहेब म्हणले इथं नका ठेवू म्हणे, आमच्या इथं चोऱ्या व्हायला लागल्या तुम्ही लोकांना. आम्हालाही पुरेशी सिक्युरिटी नसते म्हटल्यावर तुमचंही बरोबरच आहे. तर निघताना त्यांनी रात्री अपरात्री काय दिवसाचं देखील जास्त घराबाहेर जात जाऊ नका, दिवसाचं देखील जास्त घराबाहेर जात जाऊ नका म्हणून सांगितल्यावर पुढे मी न्यायाधीशांकडे गेलो असताना कोर्टात पोटुषा उर्फ गर्भारशी बायकांची गर्दी जमलेली बघून, पोटुषा शब्द मराठी आहे खास, पोटुषा उर्फ गर्भारशी बायकांची गर्दी जमलेली बघून काही अन्याय इत्यादी प्रकार झाला की काय असा उपप्रश्न केला तर आपल्या भावी लेकरांसाठी साऱ्या जणी अटकपूर्व जामीन घ्यायला आल्याचे समजले. भावी लेकरांसाठी साऱ्या जणी अटकपूर्व जामीन घ्यायला आल्याचे समजले. म्हणजे परिस्थिती फार बिघडत चालल्यासारखं वाटलं. पुढं वाटेत पैसे दुप्पट तिप्पट करून देणाऱ्या अर्थसंस्थांना भेटून तुम्ही एवढे पैसे दुप्पट कसे काय करून देणार? हे तुम्ही जे ते गोंधलन अमुक तमुक जरा नीट बघा समाज काय आहे. तुझ्या हाताचं गोंधळण, अरे काय होणार नाही गोंधळ वगैरे तुम्हाला. दुप्पट तिप्पट करून देणाऱ्या अर्थसंस्थांना भेटून तुम्ही एवढे पैसे दुप्पट कसे काय करून देणार? तर सुरुवातीला निदान काही वर्ष तरी आम्ही मुद्दलामधून खात्रीनं या योजना राबवू शकू, मुद्दलामधून खात्रीनं या योजना राबवू शकू म्हटल्यावर जास्तीच विश्वास बसला. पुढं वाटेत बंद कारखाने गिरण्यांच्या गेटवर, बंद कारखाने गिरण्यांच्या गेटवर मालकानंच श्रमिक हो घ्या इथे विश्रांती, श्रमिक हो घ्या इथे विश्रांती असा बॅनर लावलेला बघून काय नेमकं सुचतं लोकांना, आश्चर्य आहे म्हणत पुढे मी अधिकाऱ्यांच्या मोठ्या तोंडाला काळं फासल्याचा आरोप घातलेल्या लोकांना भेटून मी तुम्ही चांगल्या गोष्टी करणाऱ्यांना पांढरं का फासत नाही? वाईट गोष्ट केली काळं फासलं, मग चांगल्या गोष्ट केलं तर पांढरं फासायला पाहिजे की नाही? शाळेत कसं जोड्या लावा, विरुद्धार्थाचे शब्द द्या. लहानपणी असायचं. माझं काय झालं, माझं शिक्षण अगदी कमी आहे त्यामुळे अजून सगळं लक्षात आहे तुम्हाला सांगतो. आत्ता झोपेतनं उठून तुम्ही मला बेचा पाडा विचारा, मी सांगू शकतो तुम्हाला सांगतो. तर तोंडाला पांढरं का फासत नाही असा सवाल केला तर त्यांच्या बोलण्यात पत्रकार आमच्या नावानं बोंब मारायला लागले म्हणून पत्रकारांना शोधायला निघालो तर त्यातल्या बऱ्याच जणांनी आम्ही पत्रकार नसून फक्त जाहिरात एजंट असल्याचं सांगितलं, जाहिरात एजंट असल्याचं सांगितलं. पुढे मी बिल्डरला भेटून ही ओनरशिप जेलची आयडिया कशी काय सुचली? काय आमच्या मुंबईमध्ये एक एक स्कीम आहेत, पुढं काही नाही हो तुम्हाला सांगतो, खरंच सांगतो. ही ओनरशिप जेलची आयडिया कशी काय सुचली विचारल्यावर दिवसेंदिवस लोकांना घरात एकटं राहणं मुश्किल होत जाणार हे ध्यानात आलं आणि फुल बुकिंग ताबडतोब झाल्याचं ऐकून तुम्ही स्पेशल सुविधा काय देणार तर मिनरल वॉटरचा स्विमिंग पूल आणि बिल्डरनं फुल सिक्युरिटी म्हणत मी स्वतःच तिथं राहणार आहे म्हटल्यावर लोकांचा अधिकच विश्वास बसला. पुण्यात नाही ना असं काही ओनरशिप जेलचं नाही आलेलं माझ्या मते. तर
आता शक्य नाही, आता वाढत चाललंय.
काळाची वेळीच गरज ओळखल्याबद्दल मी त्यांना दंडवत सांगितले. अखेरीस जेव्हा सगळं कोसळताना दिसतं, सगळं कोसळताना दिसतं, सगळी सिस्टीम, सगळी शिक्षण पद्धती किंवा अगदी तळापासून ते अगदी खासदारापर्यंत, म्हणजे प्रश्न विचारायला काहीतरी इतके लाख रुपये घेतात वगैरे मध्यंतरी आलं होतं, सगळं क्षेत्र असं बरबडताना दिसतं, तेव्हा लोक कवीकडे विश्वासानं बघतात. अटल बिहारी काय किंवा अब्दुल कलाम काय, ही सगळी मंडळी, VP Singh कवी म्हणून त्यांना तिथे नेमलं होतं. आणि मध्यंतरी एक असं हे आलं की पुढचा पंतप्रधान मराठी होणार म्हणून, मला काय अभिनंदनाचे फोन यायला लागले. खरंच तुम्हाला मग माझे कार्यक्रम बंद पडले असते हो, तुम्हाला सांगतो. अखेरीस मी कवीला गाठून परिस्थितीवर काय करता येईल काय, परिस्थितीवर काय करता येईल काय विचारलं, तर त्याने अजून एक क्वार्टर मागवा म्हणून सांगितलं. तर त्याने अजून एक क्वार्टर मागवा म्हटलं, त्यावर त्यात काय ही घ्या की माझ्याकडची. आणि मग पतियाळा पीक घेऊन लगेच नॉर्मल आल्यावर, काही अज्ञानी लोक असतील त्यांना हे कळणार नाही तुम्हाला, पतियाळा पीक घेऊन लगेच नॉर्मलला आल्यावर कविता ही जोवर स्फोटक कायद्याखाली येत नाही तोवर काही घटना अशक्य आहे असं म्हटल्यावर कमाल आहे, इतक्या तरुण वयात तुम्ही क्रांतिकारी विचार टिकून धरलेत याचा आधार वाटला. शेवटाला देशाला आग तर लागली नाही ना वाटल्यावरून मी तडक रिक्षा करून फायर ब्रिगेडच्या ऑफिसात गेलो, तर तिथं त्यांनी इथं बिलकुल घाई करू नका, घरात जाऊ नका म्हणून सांगितल्यावर, आणि अजून आधीच्याच लोकांच्या आगी पेंडिंग असल्याचं आढळून आलं. आधीच्याच लोकांच्या आगी पेंडिंग असल्याचं आढळून आल्यावर मात्र मी पेंडिंग असल्याचं आढळून आल्यावर शेवटचा दिस गोड व्हावा या मिठाईवाल्याच्या दुकानातनं पेढा आणला. शेवटचा दिस गोड व्हावा या मिठाईवाल्याच्या दुकानातनं पेढा आणला आणि घराकडे परतलो, पेढा आणला आणि परतलो.
मित्रांनो.